ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी शाहीर आवळे तर सरचिटणीसपदी दिनेश कांबळे यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरोळ तालुका उपाध्यक्षपदी शाहीर आवळे राहणार कुरुंदवाड व तालुका सरचिटणीसपदी दिनेश कांबळे राहणार दानवाड यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष व माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली.
यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह बापूसाहेब जगदाळे, शिरोळचे माजी सरपंच बीजी माने, हेरवाडचे माजी सरपंच वसंतराव देसाई, टाकळीचे माजी सरपंच उमेश पाटील, चंद्रकांत जाधव जयसिंगपूर तसेच राजापूर शहर अध्यक्ष शहाजहान जमादार, तालुका कार्यकारिणी सदस्य मौला पटेल, तालुका कार्यकारिणी सदस्य सुरेश पांढरे, धुळाप्पा दिवटे सर, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग गायकवाड, जावेद जंगले राजापूर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.